सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून खूप महत्त्वाचे मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोच केलेले होते की ज्याच्यामध्ये नवीन पोलीस भरती 9,000 पदांची होणार, 7,000 पदांची होणार की अजून काही त्याच्यामध्ये राजकारण आहे, पोलीस भरती ती कधी होईल, लगेच होणार का एकंदरीत, आणि ट्रेनिंग पूर्ण होऊपर्यंत त्या पोलीस भरतीला किती कार्यकाळ लागेल, ही सगळी इन्फॉर्मेशन त्या व्हिडिओमध्ये सकाळच्या तुम्हाला दिलेली होती. त्याच पद्धतीनं काल पूर्ण दिवसभराची अपडेट, मुंबईसह इतर जिल्हे सर्व पूर्ण अपडेट आणि आज सकाळपर्यंतची सगळी अपडेट एक दुसरा व्हिडिओ बनवलेला होता, त्याच्यामध्ये सुद्धा ती अपडेट मी दिलेली आहे. अनेक प्रश्न होते विद्यार्थ्यांचे की खूप महत्त्वाचे. त्याच पद्धतीनं शिन पेनवरती व्हिडिओ खूप मुलं मागत होती, कारण की स्पोर्ट्स इंजुरीमध्ये जास्तीत जास्त करून रनिंगमध्ये विद्यार्थ्यांना माहीत नसतं की कशा पद्धतीनं रनिंग करायचं, कशा पद्धतीनं इक्विपमेंट यूज करायची, मग शूज असेल, मग इन्सोल असेल, बाकी सगळे त्याचा सोल असेल, बाकी सगळ्याची इन्फॉर्मेशन जी आहे त्याच्यावरती औषध काय, त्याची कारणं काय, त्याचे उपचार काय, ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला उद्या सकाळी 9 वाजता व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे ग्राउंडवरती गेल्यानंतर. आता पाऊस खूप मोठ्या प्रमाणात, त्यामुळे आजचं ग्राउंडचं शेड्यूल मी कॅन्सल केलं आहे आणि उद्या सकाळी ग्राउंडला गेल्यानंतर, ग्राउंड झाल्यानंतर तुमच्यासाठी एक 10-15 मिनिटं वेळ देऊन शिन पेनवरती एक ऑथेंटिक आणि ऑफिशियल व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. लक्षात ठेवायचं, असा व्हिडिओ कोणी सांगितलं नसणार आहे आणि असा उपचार कोणीही सांगणार नसणार आहे. हा आपलं चॅलेंज आहे फिजिकलच्या बाबतीत सांगतोय. आता महत्त्वाचा विषय म्हणजे काही मुलांचे मेसेज आलेले होते की सर, मुलींचे आणि मुलांचे सुद्धा, की ग्राउंडला जायच्या अगोदर खूप भीती वाटते, काय कळत नाही, ग्राउंड देऊ का नको देऊ असं सुद्धा वाटतं. मग हे प्रश्न असे का तयार होतात आणि दुसरी गोष्ट याच्यावरती आम्ही काय करायला पाहिजे, हा विषय आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. समजलं? मुंबई पोलीस भरती असेल किंवा कुठली पण पोलीस भरती असेल, ही पोलीस भरती यानंतरची जी पुढची पोलीस भरती आहे ती 7,000 ते 8,000 पोलीस भरती पडणार, काय असेल ते असेल, विधानसभेच्या अगोदर पोलीस भरती पडणार. आणि ही पोलीस भरती आत्ताच्या घडीला त्यातल्या त्यात मोठी असेल, त्याच्या पुढची जी भरती आहे ती अशी मोठ्या प्रमाणात पडणार नाहीत. 6,000 5,000 पूर्ण महाराष्ट्रभर जागा असतील. समजलं? त्यामुळे पुढची कॉम्पिटिशन वाढणार आहे, लक्षात ठेवायचं. आणि ह्या गोष्टीला नवीन पोलीस भरती पडायला आणि सुरुवात व्हायला अजून 7-8 महिने काळ असाच जाईल. ओके, 2024ची भरती पूर्ण झाल्यानंतर 26, 25, 26ची पडेल, ती 26ला पडेल आणि त्यावेळी तुमचं वय असेल किती तुम्हीच विचार करा, तुम्ही आणि 2-3 वर्षांनी वाढणार आहे. मग तुमच्याकडे अजून एक संधी भेटणार, संपला विषय, तुम्ही एजबार होणार. ही झाली वस्तुस्थिती पोलीस भरतीची. ठीक आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना ग्राउंडला जाताना भीती वाटते, काही विद्यार्थ्यांना निगेटिव्ह गोष्टीचा वारंवार विचार करायला आवडत असतं आणि निगेटिव्ह गोष्टी आपल्या जवळच असतात, जरी त्या यायचे नाही म्हणल्या जवळ, त्यांना घ्यायचं जर नाही म्हणलं तर त्या उशाला येऊन आपल्याला झोपवतात, अशा पद्धतीने त्याची कंडिशन आहे. त्यामुळे निगेटिव्ह ज्या गोष्टी आहेत तुमच्याकडच्या, म्हणजे सर माझी लेखी कमी आहे आणि माझं ग्राउंड जाणार नाही म्हणून मी ग्राउंड मारलंच नाही, असा विषय म्हणजे स्वतःला कमी समजतात. पहिली गोष्ट, तुम्ही स्वतःला कमी समजला तिथं तुमचे 2-3 मार्क गेले. नंतर तुमचं ग्राउंड कुठला तरी एक इव्हेंट कमी असतो, गोळा जात नाही, सर माझा 1600 मीटर चांगला आहे, 100 मीटर चांगला आहे, गोळाच जात नाही, त्यामुळे ती निगेटिव्ह गोष्ट आली की तिचा इफेक्ट तुमच्या 100 मीटरवर, तुमच्या 1600 मीटरवरती सुद्धा पडून जातो. म्हणजे मार्क तुमच्या हक्काचे आहेत, जे मार्क तुमच्या हक्काचे तिथले मार्क 2-4 मार्क कमी झाले, प्लस गोळ्याचे सुद्धा मार्क कमी झाले, मग तुम्ही निवड यादीत याल का? नाही येणार. मग परत आणि भीती की सर मला दोन्हीला एवढा स्कोर होतोय, माझं सिलेक्शन होईल का, हे परत आणि भीती. अशा पद्धतीने ज्या ज्या मुलांना भीती वाटते त्या त्या मुलांना एक गोष्ट सांगतोय, जे गोष्ट वीक आहे त्या गोष्टी वारंवार ते काम करा, वारंवार काम करा. जी गोष्ट 2 दिवसांनी प्रगत होईल किंवा 2 दिवसांनी तुम्हाला रिझल्ट भेटायला लागेल त्या गोष्टीला 4 दिवस लागू देत, 4 दिवसाचे 8 दिवस लागू देत, 8 दिवसाचे 10 दिवस लागू देत. अजूनसुद्धा CP Mumbai किंवा बाकीच्या जिल्ह्यातले जे ग्राउंड आहेत ते पेंडिंग आहेत, तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही ह्या गोष्टी फॉलो करू शकताय. ज्या गोष्टी ज्या वीक आहेत त्या गोष्टी उशाला न बाळगता डोक्यात फक्त ठेवा आणि त्याच्यावरती काम करा. आणि बाकी ज्या स्ट्रॉंग आहेत त्या स्ट्रॉंगच राहू देत, म्हणजे ते आपल्या हक्काचे मार्क आहेत, ते आपल्या हक्काचे मार्क आहेत, लक्षात ठेवा. 3 इव्हेंटपैकी 2 इव्हेंट कुठले चांगले असतील तर त्यातले मार्क एक सुद्धा घालवायचा नाही, तिथं आउट ऑफ मार्क पाडण्याचा प्रयत्न करायचा, आउट ऑफ मार्क पाडायचा प्रयत्न करायचा. समजलं का काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्या आपल्या स्ट्रॉंग पॉईंट आहेत त्याला स्ट्रॉंगच ठेवा, जे वीक आहेत त्या वीक पॉईंटवरती काम करा. आणि दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची म्हणजे तुमच्यातला असणारा आत्मविश्वास. तुम्ही प्रॅक्टिस किती केलाय किती नाही, तुम्ही किती स्प्रिंट मारलाय, किती 1600 मीटर केलाय, किती लॉंग रन केलाय, तुमच्याकडे स्टॅमिना किती आहे, आणि बाकी कोणीही चेक करत नाही ग्राउंड आल्यानंतर. तुमचं प्रवेशपत्र चेक केलं, तुमचं ID check केली, चल आतमध्ये, व्हेरीफाईड झालं आतमध्ये चल. आतमध्ये गेल्यानंतर तुमची जे काही ट्रूप वगैरे बनवतात आणि तिथून पुढे तुम्हाला आतमध्ये घेऊन जातात. अशा पद्धतीने ग्राउंड झाले की तू बाहेर चल, संपला विषय. तुला विचारत बसत नाही की मागं तू 1 वर्ष झालं भरती करतोयस का, 2 वर्ष झालं भरती करतोयस का, 2 महिने झालं प्रॅक्टिस करतोयस काय, 1 वर्ष झालं प्रॅक्टिस करतोयस, असा काही विषय नाही आहे. समजलं? सो जी आत्मविश्वास जी गोष्ट आहे, ही जो आत्मविश्वास हा शब्द आहे ना, तो खूपच कमी लोकांकडे असतो, खूपच कमी लोकांकडे असतो. जी लोक स्वतःला ग्रेट समजत असतात, लक्षात ठेवायचं, त्यांच्याकडे आत्मविश्वास जबरदस्त असतोय. मग ते कुठल्याही परिस्थितीमध्ये ग्राउंड मारण्याची क्षमता ठेवतात. आज एका मला आपल्या विद्यार्थ्यांनी मेसेज केलाय की सर तुमचं व्हिडिओ आणि तुमचं मोटिवेशन बघूनच मी 40 वर्ष मध्ये चालू आहे आणि मी आता फॉर्म भरलाय मुंबई CPला. मी त्यांना शुभेच्छा पण दिल्यात, लक्षात ठेवा. त्यामुळे हा झाला आत्मविश्वास, एका पर्सनकडून दुसऱ्या पर्सनकडे जात असतो. स्वतःला कमी समजला तर इथंच तुमची दांडी उडाली, इथंच तुमची विकेट पडली समजायचं. समजलं? सो तुमचं ग्राउंड 1 महिन्याचा असू दे, तुमचं ग्राउंड 2 महिन्याचा असू दे, तुमचं ग्राउंड 2 दिवसाचा असू दे, तुमच्यामध्ये आत्मविश्वास असेल तर तुम्हाला कोणी हरवू शकत नाही. तुमच्यामध्ये आत्मविश्वास असेल तर तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. तुम्हाला जिंकवणार तुम्हीच असणार आहे आणि तुम्हाला हरवणार तुम्हीच असणार आहे. सगळ्यात जास्त तुम्हाला हरायला कारणीभूत हे तुम्हीच असता, लक्षात ठेवायचं.
त्यामुळे स्वतःला ज्यावेळी कमी समजाल त्यावेळी तिथंच तुमचे 2-4 मार्क कमी झाले म्हणून समजायचं. मग ग्राउंडवर गेल्यानंतर मग स्वतःला कारण देत बसायचं, नाही माझा तो वीकच होता. मग ग्राउंड मारत असताना 100 मीटर मारत असताना डोक्यात तेच येणार, 1600 मीटर मारताना तेच येणार, बाबा माझा गोळा जात नाही, तिसरा इव्हेंट आता काय करू मी, आहा हे 2 माझ्या हक्काचे आहेत ना, हे 2 मी मिळवणार म्हणजे मिळवणारच. राहिला प्रश्न गोळ्याचा, 2 मिळवल्यात, आता गोळ्याला कमीत कमी 2 मार्क तर जास्त पडायला पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही आहे. Be positive, be positive. Running करत असताना 4 राऊंड सांगितले 400 मीटरचे, काही मुलं घाबरतात पहिला राऊंड झाल्यानंतरच, पहिल्या राऊंडलाच घाबरून जातात, तसं नसतं. 4 राऊंड आहेत ना, पहिला राऊंड तुम्ही इझी मारा म्हणून तुम्हाला सांगितलेलं. माझी मी जी मेथड आहे ती 300 1 किलोमीटर 300 असं मारून काही मुलांनी एक एक महिन्यात दीड दीड महिन्यामध्ये 42 मार्क घेतलेत. आज मेसेज केलेत मला, 42 मार्क घेतलेले आहेत माझ्या मेथडनुसार, माझ्या ट्रिकनुसार ग्राउंडच्या. जो मी तुम्हाला व्हिडिओ बनवलेला होता अगोदर की ग्राउंडला जाताना 1600 मीटर कसं मारायचं, 100 मीटर कसं मारायचं, हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सो अशा पद्धतीने ज्याने ट्रिक्स वापरले ते 1.5 महिन्यामध्ये सुद्धा, 1 महिन्यामध्ये सुद्धा 42 मार्क घेतलेली मुलांनी मेसेज केला मला, खूप भारी वाटतं स्वतःला, समजलं का? त्यामुळं मी ऑनलाईन बॅच ऑफलाईन असताना सुद्धा यूट्यूबवरती आल्यानंतर स्वतःच्या मनामध्ये काही ठेवत नाही, जेवढं वत्ता येईल तेवढं वततोय, कारण की सगळ्यांची परिस्थिती नसते, त्यामुळं जेवढं होता येईल तेवढं समाजासाठी करावं लागतं, कारण की समाजातलाच घटक आहोत, समाजातूनच मोठं झालोय, त्यामुळे कुणालाही पैसे दे, हे दे, ते कर, तसला काय भानगड नसतात. मी सिंथेटिक ग्राउंडवरती धावायचं कसं हा जो व्हिडिओ पाठवला आहे त्याच्यावरती 15,000 लोकांनी बघितलेला आहे, त्या व्हिडिओ 15,000 लोकांना तो व्हिडिओ आवडलेला आहे, लक्षात ठेवा, समजलं का? आणि ते मारल्यानंतर पोरांना रिझल्ट भेटलेत, मुलींना सुद्धा रिझल्ट भेटले, 47 मार्क सुद्धा पडलेली मुलगी आहे, 47 मार्क पडलेत, 42, 43, 44 सुद्धा मार्क पडलेले आहेत, कधी बघायला नाही आहे त्या मुलींना, मुलांना सुद्धा. त्यांनी हक्काने मेसेज केलेत मला की सर तुमच्या ट्रिक्स मारला आणि मला फायदा झाला, अशा पद्धतीनं. त्यामुळे स्वतःला कधी कमी समजू नका. तुम्ही जर घरात बसून दिवसे गणित, आता तुमचं ग्राउंड आणि 15 दिवसांनी पुढं आहे, बरोबर, तुम्ही निगेटिव्ह गोष्टीवर विचार करता आत्ताच बसताय, निगेटिव्ह वारंवार तेच, सकाळी ग्राउंडला जाताना माझा गोळा कमी जातो, 100 मीटर मारत असताना नाही मला स्पीडच नाही आहे, 1600 मीटर मारताना माझा गोळा जातो पण माझ्या 1600 मीटर नाही, 100 पण नाही, आता काय करायचं? असं ज्यावेळी निगेटिव्ह विचार करायला लागाल त्यावेळी हे तुम्ही वेटिंगला पडणार, लक्षात ठेवायचं, किंवा ग्राउंडमधूनच बाहेर पडणार. तुम्ही पॉझिटिव्ह व्हा, 2 चांगले आहेत ना, बस मेजॉरिटी आहे आपल्याकडं, 3 पैकी 2 चांगले आहेत म्हणजे चांगला आहेस तो, वाईट नाही आहेस, समजलं? आणि राहिलेला एक विषय जो आहे तो आत्मविश्वासानं मारायचा, 2 मार्क तरी जास्त पाडून दाखवायचे, 1 मार्क तरी जास्त पडला पाहिजे या हेतून टाकायचा, गोळा असेल किंवा काय असेल तो असेल. तर अशा पद्धतीनं जी मुलं घाबरतायत, जी मुलं ग्राउंडला घाबरतायत त्यांना लक्षात ठेवायचं ही शेवटची संधी आहे, यानंतर परत संधी भेटणार नाही. माझं वाक्य कायमस्वरूपी एक ठेवतो मी, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वेळ, प्रत्येक सेकंद, प्रत्येक टाइम हा शेवटची संधी म्हणून पुढं चला, 100% तुमचं यश मिळून तुम्हाला जाईल, लक्षात ठेवायचं. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्ही वर्दीवर असाल, येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्ही वर्दीवर असाल, हा आपला शब्द आहे. त्यामुळं ही शेवटची संधी प्रत्येक ग्राउंडला आहे, आता नाही तर कधीच नाही, आता नाही तर कधीच नाही, लक्षात ठेवायचं. कारण की पुढची जी भरती आहे, नवीन भरती यायला अजूनसुद्धा ही जे 2-3 महिने ते जातील, 3 महिने गेल्यानंतर ती सुरुवात व्हायला 2025 येणार. ती सुरुवात आल्यानंतर ती भरतीचं फिजिकल व्हायला 2025 एंड होईल आणि त्यानंतर मग डायरेक्टली त्याचं जॉईनिंग आणि बाकी ट्रेनिंग बिनिंग संपायला 2026 संपेल. झालं. मग पुढची भरती 2026ला आली तर मग 2 वर्ष परत झिरोतनं सुरुवात करणार. त्यापेक्षा आत्ताच घास, 1 महिना राहिलाय, 1 महिना राहिलाय, आत्मविश्वासानं घास, नुसताच घासू नको, आत्मविश्वासानं घास, लक्षात ठेवायचं. त्यासाठी पॉझिटिव्ह विचार कायमच करावेत. काही मुलींनी मला मेसेज केलेत की सर मला रायगडला हाईटमधनं काहीतरी 0 पॉईंट समथिंग ह्यानं काढलेलं आहे, कमी प्रमाणात काढलेलं आहे, तर मला मुंबईला जाऊ देतील का? मी अकॅडमीत होते, मला सगळ्यात जास्त मार्क पडत होते, कायम मी आउट ऑफ मार्क घेते, माझी लेखीसुद्धा 90+ आहे, मी मुंबईला जाणार नाही सर, माझी मानसिकता नाही. मग इथंच हारलीस तू, संपला विषय. तुला देवळात जायचं तर तुला नंदीच्या पायावर पडायलाच पाहिजे, त्या पद्धतीने तुला घंटा वाजवायलाच पाहिजे, बरोबर आहे? तर देवाला जाग येईल आणि मग तू नमस्कार करणार. पण तू लांबनच जर अशी गोळ्या मार लागलीस, अवघड होणार विषय. ह्या विषयाला 10 दिवस झालं, या 10 दिवसामध्ये तू स्ट्रेचिंग वर्कआउट वगैरे बाकीचं हाईट इन्क्रीज व्हायला काही ठराविक एक्सरसाइज आहेत ते केले असतेस तर कमीत कमी तेवढं तुझं वाढलं असतं. तू जर पॉझिटिव्ह विचार केला असता तुझं वाढलं असतं, तू गेली असतीस, तुझं ग्राउंड बसलं असतं, तुझं सिलेक्शन झालं असतं, संपलं. पण काही मुलं मला निगेटिव्ह एवढे कमेंट मेसेज करतात की मला त्यांच्याशी बोलूच वाटत नाही. वारंवार सांगतोय मला निगेटिव्ह लोक आवडत नाहीत, कारण की मी पॉझिटिव्ह बोलणार माणूस, पॉझिटिव्ह जे काही व्ह्यू आहे तो जास्त करून मी तोच फॉलो करतोय, बाकी काही नाही करत. यावेळी हार झाली तर होऊ दे, पण अनुभव येईल. ग्राउंडमध्ये उभं राहायचं कसं, ग्राउंडसाठी जायचं कसं, राहायची कशी व्यवस्था असते, याय जायचं कसं, हे कळालं की पुढच्या वेळी तुला कुठेही भीक मागायची गरज नाही, कोणालाही काही विचारायची गरज नाही. निघायचं बॅग भरून ग्राउंड मारणार म्हणजे ग्राउंड मारणार. मागच्या वेळी मुंबईला गेलतो, पण ह्यावेळी मी माझ्या जिल्ह्यामध्ये टॉपला येणार. संपलं, संपलं, तू जिंकलास, तू जिंकलीस. त्यामुळे पॉझिटिव्ह विचार करायचं काय, तुझं वय गेलेलं नसतं, 20-22 वर्ष तुम्ही असाल तर एका संधीमध्ये हारून जाऊ नका. जर हाईट चेस्टमधून बाहेर पडला, चेस्टमधून बाहेर पडला तर ती तुमची चुकीच म्हणायचं, पण हाईटमधून बाहेर पडला तर ती चुकी तुमची नाही आहे, ते जेनेटिकचा विषय आहे, लक्षात ठेवायचं. कारण तुम्ही जे खाताय पिताय राहताय, जे तुमची चालणं असेल, फिरणं असेल किंवा जे पद्धतीचं व्यायाम करताय त्या पद्धतीने सुद्धा तुमच्या हाईटची इन्क्रीज होणं हे निसर्गतः त्याच्यावरती डिपेंडिंग असतं, लक्षात ठेवायचं. त्यामुळे चेस्टचे वर्कआउट आहेत, चेस्ट इन्क्रीज हे झालं नाही, एक्सपांड झाले नाही म्हणून काही मुलांना डिस्क्वालिफाय केले. चेस्टमधून सुद्धा एक एक्सपांड झालं नाही म्हणून मुंबईला सुद्धा डिस्क्वालिफाय केलेलं आहे, लक्षात ठेवायचं. पण तुम्ही त्याच्यासाठी वर्कआउट फॉलो करा, ठराविक वर्कआउट आहे त्याच्यावरती, त्यामुळे ते वर्कआउट तुम्ही फॉलो करायचं आहे, समजलं? सो ज्या मुलांनी विचार करत होते की सर असं झालंय, सर तसं झालंय वगैरे वगैरे, तर त्या मुलांसाठी सांगतोय मी की हे जे आहे तुमचं जे निगेटिव्हिटी ती कुठं लांब ठेवा आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्ही वर्दी वाचणार लक्षात ठेवायचं. आणि जर तुमचं फिजिकल कमी असेल तर त्याच्यात दुप्पट लेखी आहे, संपलं. सरांनी ह्याच्या आधी पण सांगितले आम्हाला, आपलं जर फिजिकल 38 मार्काचं असेल तर तुम्ही कटऑफमध्ये बसताय, तुम्ही कटऑफमध्ये बसताय. मग राहिला प्रश्न काय लेखीचा, लेखीला सर मी 90 मार्क घेऊ शकतोय, 90 प्लस 38 झाला स्कोर किती, 90 पट 38 बघा किती झाला तुम्ही, आणि ते मोजल्यानंतर तुम्हाला बसणार का नाही तुम्हीच विचार करा. त्यामुळे ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की 100% तुमचं सिलेक्शन होणार. निगेटिव्ह गोष्टीचा विचार करू नका, जाऊन तिथं ग्राउंड देऊन या 100%. आणि दुसरी गोष्ट, काही ट्रिक्स सांगितल्यात ग्राउंड मारत असताना, आतल्या सगळ्या ट्रिक्स सांगितल्या, तर एवढ्या ट्रिक्स सांगितल्यानंतर सुद्धा तुम्हाला एवढं कोणी कुठला कोच सांगत नाही. जर तुम्ही प्रायव्हेट अकॅडमीमध्ये सुद्धा जरी गेलात तर एवढी एवढी फी देऊन सुद्धा तुम्हाला कोण काही गोष्टी सांगत नाहीत. त्या गोष्टी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय. त्यामुळं काही विद्यार्थ्यांचे मेसेज पण आहेत, सर तुम्ही खूप छान मार्गदर्शन करताय, अशाच अपडेट देत राहा, तुमची सगळी इन्फॉर्मेशन परफेक्ट असते. या गोष्टीला गेले 15 वर्ष जो केलेला कार्यकाळ आहे तो घासलेला कार्यकाळ लक्षात ठेवायचं. वारंवार ह्या गोष्टी बोलत नाहीत, पण आज ती वारंवार बोलतोय कारण की एक गोष्ट मध्ये झालेली होती, तुम्हाला माहिती आहे, समजलं. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये मला मेसेज आले पाहिजेत. मी हक्कानं काही मुलांकडे मेसेज मागतोय की मला 40 आणि 42 मार्क पाडूनच दाखवायचा तरच मेसेज करायचा. येस, त्याच पद्धतीनं ते चॅलेंज घेतलेलं आहे माझ्या विद्यार्थ्यांनी, ऑनलाईनच्या सुद्धा, यूट्यूबच्या सुद्धा, टेलिग्रामवरती सुद्धा प्रायव्हेट मेसेज येतात, सर की मी 40 पाडले, सर मी 42 पाडले, तुम्ही सांगितलं होता मी पाडले बघा, आता मला लेखीला मदत करा, अशा पद्धतीनं 100% समजलं. सो खूप महत्त्वाचा विषय होता की जी मुलं घाबरतात, ज्या मुली घाबरतात त्यांच्यासाठी सूचना आहे, ती काय लय मोठ्या प्रमाणातली नाहीत, तुमच्यासारखी दोन हात दोन पाय सगळं सेम पद्धतीनं आहे. कुठेतरी वर्कआउट जास्त केलेला असतो, एवढा विषय. तुम्ही कुठेतरी वर्कआउट कमी केलेला असतो, ते कमी केल्यामुळे तुम्ही कमी समजताय. दुसरी गोष्ट, ग्राउंडला कोणतरी एखादा असतोय 40-42 मारणारा, त्याला तुम्ही जास्त समजत असताय आणि मग त्याला जास्त समजल्यामुळे तुम्ही स्वतःला कमी समजत असता. हे तुम्हाला कळून येत नसतं कधी. तो 40 मारतोय, 42 मारतोय, मी 44 मारेन. स्वतःला चॅलेंज द्यायचे काही गोष्टी, इतरांशी कंपॅरिझन करत नाही, पण स्वतःमध्ये स्वतःची प्रगती करता आले पाहिजे डे बाय डे. याच्या आधी पण सांगितले मी, आठवड्यातून 2 टाईम, आता शेवटी शेवटी आता आठवड्यातून 2 टाईम मी आपल्या मुलांचं शेड्यूल जे आहे ते चेंज करून दर आठवड्याचं शेड्यूल करून त्यांना लवकरात लवकर वर्दी आणण्याचा प्रयत्न करतोय. पण प्रत्येक विद्यार्थ्याला ही टेस्ट झाली की पुढच्या टेस्टचं मी टार्गेट सांगतोय की आब्या मला पुढच्या वेळी 3 सेकंद कमी पाहिजेत, 1600 मीटर 3 सेकंद कमी पाहिजेत. गेल्या वेळी 5:30 मारलेस ना, 5:27 5:25 मध्ये यायलाच पाहिजेस, मला बाकी काही माहीत नाही. नाही आलास तर 20 किलोमीटर तुला पनिशमेंट, नाही आलास तर 25 किलोमीटर पनिशमेंट. कोणत्याही पद्धतीनं कुठल्याही मुलग्याला हातात काठी घेऊन आजपर्यंत शिकवत नाही कधी. कुठलीही पनिशमेंट असे कुठं मार, पाठीत मार, स्वतःची सिनियरिटी सिद्ध करा असला विषय नाही. पनिशमेंट ह्या अशा ऑफिशियल असतात आमच्या, 20-20 25-25 किलोमीटर रनिंग असतं पनिशमेंटला, समजलं. सो अशा पद्धतीनं सगळा जो विषय आहे तो तुम्हाला मी सांगितलेला आहे की स्वतःला चॅलेंज द्या, दिवसागणिक तुम्ही सांगा आज तुम्ही 1600 काढलाय तर आणि 4 दिवसामध्ये तुमचं शेड्यूल ठेवा आणि त्या 1600मध्ये तुम्ही 5:30मध्ये आला असाल तर 5:25मध्ये पुढच्या वेळी येण्याचा प्रयत्न करा. त्याच्या पुढच्या आठवड्यात तुम्ही 5:20मध्ये यायचा प्रयत्न करायचा. म्हणजे स्वतःला चॅलेंज द्या, त्या पद्धतीने टाइम टेबल शेड्यूल तयार करा, त्या पद्धतीने एक्सरसाइज वर्कआउट हे प्रत्येक वर्कआउट हा वीकली वेगवेगळा असतो, लक्षात ठेवा. जी मुलं स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत तेच वर्कआउट करत आले ती मुलांना कधी त्यांचा टाईम ते कटत नाही. त्याचं रिझनच हे आहे की त्यांच्या वर्कआउट प्लॅनमध्ये चेंजेस नसतात, कधीच चेंजेस नसतात, समजलं का. तो डे बाय डे तुमच्या जे काय स्टॅमिना, एन्ड्युरन्स, स्ट्रेंथ वर तुमच्या अभ्यास करणारा माणूस पाहिजे आणि अभ्यास करून तुम्हाला गायडन्स करणारा माणूस पाहिजे. समजलं का? सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती, लक्षात ठेवा. आत्मविश्वास तुमचं 2 दिवसाचं प्रॅक्टिस असू दे, 4 दिवसाचं असू दे, 4 महिन्याचं असू दे, नाहीतर प्रॅक्टिस पण नसू दे, डायरेक्ट उतरलेलं जरी असला तरीसुद्धा 35-36 मार्क पडू शकतात तुम्हाला आरामात. टेन्शन घ्यायची काही गरज नाही. समजलं? सो पॉझिटिव्ह विचार करा, येणारा दिवस तुमचा असेल आणि लवकरात लवकर तुम्ही वर्दीवर असेल लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या की वारंवार सर मुलांची मुलींची मेसेज होते की सर आम्हाला भीती वाटते, ग्राउंडची भीती वाटते, आम्ही काय करू कळत नाही. जास्तीत जास्त करून गेल्या वेळी मुलं जे बाहेर पडलेत किंवा आता फर्स्ट टाइम भरती झाली त्या मुलांकडे सुद्धा ही भीतीचं वातावरण आहे, 100% असणार. आणि भीती सगळ्याच मुलांना असते, भीती ही सर्वच मुलांना असते, लक्षात ठेवायचं. असा विषय नाही की कोण विद्यार्थी घाबरत नाही, प्रत्येकाला वाटत असते आपलं सिलेक्शन होणार का नाही. पण ह्या गोष्टी थोडेसे साईडला ठेवून फ्री माइंडेड जर मारला तर तुमची BP, HB वगैरे सगळं कंट्रोलमध्ये राहील. कंट्रोलमध्ये राहिल्यानंतर तुमची बॉडी साथ देईल. तुम्ही जे मागं घासलाय ते फक्त एका दिवसामध्ये एका तासामध्ये सगळं करून दाखवायचं असते. जे काही वर्षभर तुम्ही घासलाय वर्दीसाठी, तुमच्या एका जागेसाठी, तर ते वर्षभराचं फक्त एक तासामध्ये सगळं 3 इव्हेंट करून दाखवायचे असतात आणि त्याच्यावरती तुमचं सिलेक्शन होणार असतं. समजलं? सो कुणीही वेळ न घालवता इकडं तिकडं अभ्यास आणि 2 टाइम वर्कआउट, मिड टर्मला रेस्ट अशा पद्धतीनं फॉलो करा. तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा असतील. काय शंका असतील तर टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही प्रायव्हेट मेसेज करू शकताय. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्याच पद्धतीनं ही जर मदत तुम्हाला वाटत असेल, आपल्या चॅनलकडून होत असेल मदत, तर 100% एक सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण की 1.5-1.5 लाख 2-2 लाख मुलं बघतात व्हिडिओ, पण सबस्क्राईब कोण करत नाही. कारण एवढं सगळी इन्फॉर्मेशन देऊन सुद्धा जर सबस्क्राईब करत नसाल तर मग आम्ही पळायचं कसं, आम्हाला कोण मोटिवेट करणार, आम्हाला कोण दाखवणार की सर व्हिडिओ लाईक केलं तर कोण येते की होय बाबा 1000 पोरांना आवडला व्हिडिओ, 2000 पोरांना आवडला व्हिडिओ, किंवा 1000 विद्यार्थी आपले नवीन वाढले तर अजून सुद्धा त्यांच्यासाठी काहीतरी करूयात आपण. अशा पद्धतीनं तुम्ही जर केलं तर आम्हाला सुद्धा मोटिवेट भेटेल. ठीक आहे. सो सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.